नाना पटोले मुख्यमंत्री व्हावे याकरता काँग्रेस आक्रमक झालेली आहे. काय सांगाल, महायुती आघाडीमध्ये यामध्ये काही मतभेद होऊ शकतो?
काँग्रेस आक्रमक झाली म्हणजे कोण आक्रमक झालं?
काँग्रेसच्या नेत्यांचे स्टेटमेंट आलेले आहे.
कोणत्या नेत्यांचं?
विकास ठाकरेंचं स्टेटमेंट आलेलं आहे, त्याच्यानंतर लोंढेचं स्टेटमेंट आलेलं आहे की
विकास ठाकरे काय, vikas thakre, लोंढे हे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. राज्यात नेते जसे नाना पटोले साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सत्यजित पाटील साहेब आहेत, वर्षाताई गायकवाड आहेत, हे सगळे नेते काँग्रेसचे मुख्य नेते महाराष्ट्रातले आहेत. याच्यापैकी एखादा माणूस बोलला असेल तर मी त्याला मानेल. बाकी आता हे बाकी जिल्ह्यातले, तालुक्यातले कार्यकर्ते, आमदार बोलत असतात, त्याचं एवढं सिरियस घ्यायची गरज नाही.
मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंचा दावा आहे का?
आम्ही कोणीही दावा केलेला नाही. सध्याच्या घडीला हे भ्रष्टाचारी सरकार, हे टक्केवारीचं सरकार, हे गद्दारांचं सरकार महाराष्ट्रातलं गेलं पाहिजे. या राज्याचं स्वाभिमानाचं सरकार आलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. कोण मुख्यमंत्री होईल हा प्रायोरिटीचा विषय नाही. सगळ्यात आधी यांना घरी बसवणं हा प्रायोरिटीचा विषय आहे राज्याच्या हितासाठी.
महायुतीमध्ये अजित पवारांची कोंडी करण्यात येत आहे, त्यांना एक्झिट करण्याचे प्रयत्न सुरू आहे, काय वाटतंय?
असं मला वाटत नाही, कारण त्यांच्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप असताना, चक्की पिसिंग पिसिंग सांगत असताना, फडणवीस सांगत असताना, नरेंद्र मोदीजींनी संसदेत आरोप केलेले असतानाही त्यांना पक्षात घेतलेलं आहे. तर मला असं वाटत नाही की त्यांना अशा पद्धतीनं बाहेर काढण्याचा काही प्रयत्न होईल.
भरत गोगावले यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.